आलो का आम्ही कॅमेरा आलो का ते घेतलं का आम्हाला का नाही डिलीट केलं? नाही, याला विचारू. रामकृष्ण हरी.
क्षेत्रामध्ये महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे दत्ताभाऊ अवसरीकर, आपण चाच्यांच्या संपर्कात सदैव होतात, काय अनुभव आला आपला?
अनुभव म्हणजे असा आहे की बशीर मामा हे फक्त कलाकार नव्हते, तर कलाकारांचे ते बँकच म्हणायला हरकत नाही, एक आश्रयदाते सुद्धा होते. आणि जी त्यांचं वय सोडून, त्यांच्या वयातली पिढी सोडून आमच्या वयातील किंवा आमच्या आत्ता पुढची जी पिढी आहे ह्यातील बहुतांश जवळजवळ 100% कलाकार जरी म्हटलं तर आमच्या क्षेत्रातले, तर त्यांना मोलाचं मार्गदर्शन, त्यांची चूक त्यांचं बरोबर हे सगळं कळवून देण्याचं जे काम झालं त्याच्यात सिंहाचा वाटा म्हटलं तर बशीर मामांचा आहे. आणि मला का होईना काही अंशी फार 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 आणि फार मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे बशीर मामांबद्दल की कला क्षेत्रातील जो कलेचा राजमुकुट आहे किंवा असतो त्याच्यातला एक हिरा निखळल्याची आज मला खंत वाटते. आणि असं वाटतं की खरंच बशीर मामा हे गेले तर अशी जी कलाकारांवर किंवा कलाकारांमध्ये जी पोकळी निर्माण झाली कलेची आणि कलाकाराची, कलाकारांच्या आश्रयदात्याची, ही न भरून येणारी आहे असं मला वाटतं. एवढं बोलून त्यांना माझ्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
आपले वडील अमन भाऊ यांच्याशी बशीर चाच्याचा कसा संबंध होता? आपण या परिवाराशी कसे जोडले गेला?
आता माझे वडील अमन तांबे पुणेकर हे गेल्या 40 वर्षापासून तमाशाच्या फड त्यांचा चालू होता आणि अजूनही त्यांचा फड आता त्यांच्या मागं मी चालवतो आहे.
तर गेल्या 40 वर्षापासून फड चालू असताना बशीरभाई ते पहिल्यापासून त्यांची एक मैत्री होती, कारण की कलावंतांना जगवण्यासाठी बशीरभाईंचं खूप मोठं योगदान आहे. कारण की कुठल्याही तमाशाला कुठलीही अडीअडचण असो, कलावंतांची असो किंवा आर्थिक अडचण असो किंवा कुठल्याही साहित्याची अडचण असो, तर बशीरभाईंनी सदैव सगळ्या फडमालकांची आणि कलावंतांची मदत केलेली आहे. नारायणगावमध्ये जेव्हा आपण पंढरीमध्ये प्रत्येक वर्षी चैत्रामध्ये रावट्या पण जेव्हा लागतात त्या टायमाला पण बरेच कलावंतांना त्यांचं सहकार्य, फडमालकांना त्यांचं सहकार्य असायचं. कुठल्याही जिल्ह्यामध्ये, यात्रेमध्ये, बाजारामध्ये कुठलाही तमाशा जाऊ द्या, तो आसपासच्या आपल्या तालुक्यामध्ये असेल तर ते तिकडे जायचे, त्यांच्या गाठी भेटी घ्यायचे, कलावंतांच्या त्यांना अडीअडचणी विचारायचे. आमच्या कुटुंबाशी त्यांचं खूप म्हणजे खूप जवळचं नातं होतं. माझे सासरे हाजी आलम सय्यद ते त्यांचे म्हणजे त्यांचे जिगरी मित्र होते. हा, आणि माझी सोयरी पण बशीर चाचांनी जुळवून दिलती.
त्यांच्या जाण्यानं लोक कलावंतांनो काय शोककळा पसरले?
म्हणून आता कलावंतांसाठी म्हणजे खूपच दुःखाची गोष्ट आहे, कारण की कसं आहे, कलावंतांचे जेवढ्या काय अडचणी असेल त्या टायमाला ते असं एक हक्काचा माणूस म्हणजे म्हटलं तर बशीरभाई म्हणून त्यांच्याकडे धावत यायचे, कारण की त्यांना विश्वास होता की त्यांच्या त्यांच्या अडीअडचणीचा त्यांचं निवारण करणारा म्हणजे ठाम व्यक्ती आहे. म्हणून तर कलावंतांना एक दुःखाची बातमी आहे की जर आता तो एवढा महान व्यक्ती त्यांच्यातनं म्हणजे आमच्यातनं आता गेलेला आहे, तर आता या अडीअडचणी हे प्रश्न त्यांचे कोण सोडवणार, ते त्यांच्या जवळ.
नमस्कार, मी लोकशाहीर विलास आटक. आमचे वडिलासमान असलेले आमच्या वडिलांचे मित्रच ताशा सम्राट बेलेकर बशीरभाई हे आज आपल्यातून निघून गेले, स्वर्गवासी झाले. त्यांना सर्वप्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि खऱ्या अर्थानं सर्वच कलावंतावरती त्यांचा अतोनात प्रेम होतं आणि कलेच्या माध्यमातून सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी आपली लोककला प्रसिद्ध केली. आणि त्यांनी आम्हाला आत्तापर्यंत आमच्या हालाकीच्या काळामध्ये खूप काय अशी मदत सहकार्य त्यांनी विलास आटक म्हणून या छोट्याशा कलावंताला केले. आणि
असा का बशीरबाबासारखा कलावंत घडलाही नाही आणि घडणारही नाही.
तुम्ही काय वाजवत होते?
ताशा वाजवतो त्यांच्याबरोबर म्हणजे 4 वर्ष काढली. 4 वर्षात त्यांनी आपल्याला भरपूर काय ज्ञान द्यायचे तेवढं ज्ञान दिलं आणि मग म्हणजे संस्कारसुद्धा योग्य पद्धतीने आपल्याला घडवले त्यांनी.
त्यांच्या जाण्यानं कलाप्रेमी लोक आहे.
त्यांच्या जाण्याने कलावंतावर फार मोठा आघात पसरल्यासारखं झालं आणि आता ती पोकळी कधी न भरल्यासारखी, भरू शकत नाही आणि भरणारही नाही.